तर फ्रेंड्स, तुम्ही हे सूप बघू शकता, इथे हे शेवग्याच्या शेंगांचं सूप आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने हे सूप घरी कसं बनवायचं ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे मी हे सूप बनवलेलं आहे. आणि हे जर आपण घरी रोज पिलं तर आपल्याला सांधेदुखीचा त्रास हा अजिबात होणार नाही. तर बघा फ्रेंड्स, आता मी इथे घेतलेले आहेत दोन शेवग्यांच्या शेंगा. तर याचे मी छोटे छोटे पीस करून घेतलेले आहे. तर दोन जणांना हे सूप व्यवस्थित होईल अशा प्रकारे मी हे सूप इथे बनवलेलं आहे. तर बघा फ्रेंड्स, ह्या शेवग्याच्या शेंगा ज्या आहे तर यामध्ये भरपूर कॅल्शियम आणि प्रोटीन्स आणि व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणामध्ये याच्यामध्ये असतात. तर ह्या शेवग्याच्या शेंगा ह्या नेहमी आपल्या आहारामध्ये पाहिजे. आणि बघा आता हे सूप मी तुम्हाला इथे जे दाखवत आहे तर यात आपल्याला काही मुगाची डाळ वगैरे टाकायची नाही, कांदा टोमॅटो अजिबात टाकायचं नाही. तर बऱ्याच जणांना कांदा टोमॅटो डाळ टाकून भाजी वगैरे आवडत नाही. तर असं अगदी साध्या पद्धतीने मी थो तुम्हाला हे सूप कसं करायचं ते दाखवणार आहे. तर तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला मध्ये स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला समजणार नाही की हे सूप मी कसं बनवलं ते. तर बघा आता इथे मी एका भांड्यामध्ये ह्या शेवग्याच्या शेंगा टाकून घेतलेल्या आहे आणि यात आपल्याला टाकायचं आहे थोडं जाड मीठ. तर बघा आता कोणतीही भाजी तयार करताना काय करायचं, नेहमी ती दहा ते पंधरा मिनिट मिठाच्या पाण्यामध्ये तिला अशी भिजत घालायची. याने काय होतं, जे हे आपले हे फवारे मारलेले असतात भाज्यांवरती, तर त्या फवाऱ्यांपासून आपलं संरक्षण होतं आणि आपण खूप मोठ्या बिमारीपासून आपण वाचतो. तर यापासून कॅन्सरसारखे आजारसुद्धा होतात. म्हणून नेहमी भाज्या ह्या मिठाच्या पाण्यात धुवूनच त्या वापरायच्या. आणि बघा आता यासाठी मी घेतलेले इथे पाच सहा लसणाच्या पाकळ्या, तर त्या आपल्याला असे त्याचे बारीक बारीक पीस करून घ्यायचे आहे. आणि तुमच्याकडे जर तिखट आवडत नसेल तर तुम्ही विदाऊट मिरचीचं सुद्धा हे सूप बनवू शकतात. पण ज्याला तिखट आवडत असेल तर त्याने कमीत कमी एक मिरची किंवा एका मिरचीचा एक अर्धा तुकडा तरी हे यामध्ये टाकलं तरी त्या सूपाला चांगली चव येते. आणि जास्त जर आपण मिरची वापरली तर हे सूप पिताना आपल्याला ठसका लागतो, म्हणून अतिशय कमी मिरची इथे वापरायची आहे, जास्त तिखट हे सूप आपल्याला बनवायचं नाही आहे. आणि बघा आता इथे मी थोडी हिरवी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. तर आपल्याला लसूण, मिरची आणि कोथिंबीर इथे या सूपसाठी लागणार आहे. तर आता आपले दहा मिनिट झालेले आहे आणि आपल्या शेंगा पण छान अशा मिठाच्या पाण्यामध्ये भिजलेल्या आहे. तर त्या चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, दोन तीन पाण्याने धुवून घ्यायच्या आणि मग त्याचा वापर करायचा. तर केव्हाही तुम्ही भाजीचा वापर असाच करा. तर बघा आता ह्या धुवून झालेल्या आहे. तर आता इथे कढईमध्ये मी तेल थोडं तेल घेणार.
तर बघा आता तेलसुद्धा आपल्याला कमीच घ्यायचं आहे, जास्त तेल वापरायचं नाही. तेलाचा वापरसुद्धा कमीच हा झाला पाहिजे. आरोग्याच्या दृष्टीने तेल हे चांगलं नाही, म्हणून तेलसुद्धा कमीच आपल्याला वापरायचं आहे. तर बघा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये काही आपल्या शरीराला जे आवश्यक घटक आहे, जे आपल्या शरीराला घातक आहे, तर ते किती प्रमाणात वापरायचे ते सुद्धा सांगणार आहे. तर बघा आता इथे जिरं आणि मोहरी आपली तळतळायला लागलेली आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आणि नंतरच जिरं आणि मोहरी टाकायची आणि त्यात आपल्याला टाकल्याचे आहे लसणाच्या पाकळ्या, जे बारीक केलेले आपण लसणाचे तुकडे होते तर ते तुकडे आपल्याला इथे टाकायचे आहे. आणि ते थोडं फ्राय झाल्यानंतर आपल्याला आपण जी मिरची कापलेली होती तर ती मिरची आपल्याला इथे टाकायची आहे. तर बघा फ्रेंड्स, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी सांगितल्याप्रमाणे हे सूप तुम्ही घरी बनवा, अतिशय सुंदर हे सूप लागतं, मुलं खूप आवडीने पितील हे सूप. आणि यात थोडं आपल्याला टाकायचं आहे हिंग. तर हिंग हा प्रत्येक भाज्यांमध्ये वापरला गेला पाहिजे, त्यामुळे काय होतं आपलं पोटसुद्धा साफ होतं आणि आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्राससुद्धा होत नाही. तर बघा आता ह्या शेंगा मी यात टाकून घेतलेल्या आहे आणि ते आपल्याला फ्राय करायचे आहे, जास्त नाही, एक दोन मिनिट आपल्याला फक्त ते फ्राय करायचे आहे. आणि यात थोडं टाकायचं आहे आपल्याला हळद. आणि हळद टाकून झाल्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे धणे पावडर. तर बघा इथे धणे पावडर घेतलेली आहे आणि ती टाकलेली आहे. आणि बघा आता आपण जिरा आणि मोहरी वापरलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जिऱ्याची पावडर टाकायची काही गरज नाही. तर हे हळद आणि धण्याची पावडर टाकली तरी पुरेसं आहे. तर आता आपल्याला इथे थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. ते मीठ अशासाठी टाकायचं आहे की आपण ह्या शेंगा जेव्हा फ्राय करतो तर हे मीठ त्या शेंगांना चांगलं लागतं आणि आपण जेव्हा सूप पितो तेव्हा ह्या शेंगांची चव आपल्याला छान लागते, म्हणून थोडं मीठ आपल्याला हे इथे टाकायचं आहे. आणि हे मीठ टाकल्यानंतर आपल्याला एक दोन मिनटं हे फक्त झाकून ठेवायचं आहे. आणि दोन मिनिट झाल्यानंतर आपल्याला पुन्हा हे फ्राय करायचे आहे. आणि हे फ्राय झाल्यानंतर मग आता आपल्याला यात एक ग्लासभर पाणी टाकायचं आहे. बघा एक ग्लास मी पाणी टाकते आहे. तर तुम्हीसुद्धा हे प्रमाण जे आहे ते व्यवस्थित ठेवा आणि दोन जणांसाठी हे सूप अतिशय छान तयार होतं. तर बघा आता इथे पाणी टाकून झालेलं आहे आणि आता हे पाणी टाकल्यानंतर आपल्याला इथे झाकण ठेवून याला दहा मिनिटासाठी शिजवू द्यायचं आहे. तर बघा आता हे दहा मिनिटं आपल्याला शिजल्यानंतर बघू आपण आपल्या शेंगा कशा झाल्या ते. तर बघा आता दहा मिनिटानंतर आपण बघूया या शेंगा आपल्या छान अशा शिजलेल्या आहे आणि पाणीसुद्धा आपलं आटून असं कमी झालेलं आहे. आणि बघू आता आपण ही शेंग आपली शिजलेली आहे की नाही. तर बघा अशी हाताने दाबून पाहिजे तर ही छान अशी मऊ झालेली आहे आणि आपण यात थोडं मीठ टाकलेलं आहे. तर आता आपण पाणी टाकल्यानंतर आपल्याला अजून यात थोडं मीठ लागणार आहे. तर बघा मी वरून थोडं चवीपुरतं मीठसुद्धा टाकते आहे. आणि आपण मगाशी जी कोथिंबीर कापली होती तर ती कोथिंबीरसुद्धा आपल्याला या सूपामध्ये आता टाकायची आहे.
तर बघा आता ही कोथिंबीर मी इथे टाकून घेणार आहे. तर ही कोथिंबीर शेवटी टाकायची म्हणजे काय होतं, आपण एक दोन उकळी आल्यानंतर ह्या कोथिंबीरीची टेस्ट या सूपामध्ये खूप छान उतरते, म्हणून ही कोथिंबीर नेहमी नंतर टाकायची. ही बघा आता कोथिंबीर टाकल्यानंतर आपलं सूप पण छान असं उकळी यायला लागलेलं आहे त्याला. या स्टेपला आपलं हे सूप आता इथे तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला हा गॅस इथे बंद करायचा आहे. तर बघा फ्रेंड्स, आता आपलं हे सूप इथे बनवून तयार झालेलं आहे. अतिशय हेल्दी हे सूप आहे. प्रोटीन्स आहे, व्हिटॅमिन्स आहे, कॅल्शियम आहे, सर्व ह्या शेवगांच्या शेंगामध्ये असतं. तर हे सूप तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि तुमचं सूप कसं झालं, तुमच्या घरच्या लोकांना आवडलं किंवा नाही हे मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.